इथं मी एका कुकरमध्ये 2 वाट्या चणा डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये पाणी घालून ही 2 वेळेला धुवून घ्यायची. नंतर आणखीन पाणी घालून ही डाळ अर्धा तास भिजत ठेवायची. अर्धा तासानंतर यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि लक्षात ठेवायचं आहे डाळीच्या 2 पटीने आपल्याला पाणी घालायचं आहे. कुकरचं झाकण लावून याच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. 4 शिट्ट्यामध्ये डाळ छान शिजली जाते. आता मी ही दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेली आहे. आणखीन 2 ग्लास यामध्ये पाणी घालून एक उकळी काढून हे पाणी मी काढून घेतलेलं आहे, ज्याची आपल्याला कटाची आमटी बनवायची. आता या राहिलेल्या डाळीमध्ये मी डाळीच्या थोडा कमी गूळ घातलेला आहे आणि हे गूळ घातल्याच्या नंतर डाळ आपली पातळ होते, त्यामुळे 3-4 मिनिट हे छान शिजवून घ्यायचं, म्हणजे याला घट्टसरपणा येतो. अशा प्रकारे ही दाटसर होते छान. आता ही डाळ आपल्याला पुरण यंत्राने किंवा पुरणाच्या जाळीने छान अशी वाटून घ्यायची, म्हणजे आपलं मस्त असं पुरणपोळीचं पुरण तयार होतं. तर पाहू शकता किती छान असं आपलं पुरण हे बनलेलं आहे. आता पुरणाला फ्लेवर देण्यासाठी यामध्ये वेलची आणि जायफळाची पूड घालायची आणि या पुरणाच्या मस्त अशा पुरणपोळ्या बनवायच्या.